Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महाराष्ट्राने दिल्लीवर मात करीत बाद फेरी गाठली. महाराष्ट्राने ब गटातील शेवटच्या साखळी सामन्यात दिल्लीचा प्रतिकार त्रेचाळीस तीस असा मोडून काढत बाद फेरी गाठली. क्षणाक्षणाला काळजाचा ठोका चुकविणाऱ्या या सामन्यात अखेर महाराष्ट्राने बाजी मारली. सुरुवातीला गुण घेत दिल्लीने आपला इरादा स्पष्ट केला. पण महाराष्ट्राने त्याला प्रत्युत्तर देत चौदाव्या मिनिटाला पहिला लोण देत चौदा शून्य नऊ अशी आघाडी घेतली. पहिल्या सत्रात तेवीस बारा अशी महाराष्ट्राकडे आघाडी होती, तर दुसऱ्या सत्रात पहिल्याच चढाईत दिल्लीच्या खेळाडूची पकड करीत आपली आघाडी सव्वीस तेरा अशी वाढवली. यानंतर दिल्लीने आपले आक्रमण आणखी धारदार करीत महाराष्ट्रावर पहिला लोण देत ही आघाडी चोवीस अठ्ठावीस अशी कमी केली. शेवटी शेवटी दिल्लीने आणखी काही गुण घेत ही आघाडी दोन गुणांवर आणली. त्यावेळी महाराष्ट्राचे तीन खेळाडू मैदानात शिल्लक होते. अशावेळी आदित्य शिंदेने अव्वल पकड करीत महाराष्ट्राच्या आशा पुन्हा वाढविल्या. शेवटी सौरभ राऊतने दिल्लीचे शिल्लक तीन गडी टिपत दिल्लीवर लोण दिला आणि पंचांनी सामना संपल्याची शिट्टी वाजवली. आणि या विजयाने नगरच्या क्रीडा रसिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. महाराष्ट्राकडून आदित्य शिंदे, आकाश शिंदे, संकेत सावंत, हर्ष लाड यांचा या विजयात महत्त्वाचा खेळ होता. दिल्लीकडून सुरिंदर, विनीत माळी, गौरव यांनी शेवटच्या क्षणापर्यंत शर्यतीची लढत दिली. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
की नॅशनल कबड्डीच्या स्पर्धा होत्या. आता त्यालाही जर आपण असा रंग देणार असेल तर हे गैर आहे. आणि मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की काँग्रेसचं कोण होतं तिथे? जे होते ते उद्धव ठाकरे शिवसेनेचे प्राध्यापक शशिकांत गाडे सर होते आणि जयंत वाघ जे होते काँग्रेसचे, ते मला वाटतं की त्या फेडरेशनच्या अंतर्गत त्या समितीचे सदस्य होते. आपल्या जिल्ह्यामध्ये देशाच्या स्पर्धा होत आहेत, तीस संघ सहभागी झाले आणि मी मुळात कबड्डीचा खेळाडू असल्या कारणानं मला त्यांनी तीन महिन्यापूर्वी तारीख घेतलेली आहे. मी माझ्या स्थानिक विकास निधीतून देखील या स्पर्धेसाठी निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामुळे याला फक्त खेळाडू आणि नॅशनल कबड्डी स्पर्धा एवढंच त्याला सांगता येईल. याच्यामध्ये राजकीय कुठलाही काही संबंध नाही. कबड्डीच्या सामन्यामध्ये चार ग्राउंड होते. मी गेल्याच्या नंतर एक ग्राउंड सुरू झालं, ते महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली, आणि ज्या महाराष्ट्राची टीम होती त्याच्यात नगर जिल्ह्याचे चार खेळाडू होते आणि मी पूर्ण तो सामना पाहिला आणि जवळपास तो दहा अंकांनी हा महाराष्ट्राने जिंकलेला आहे. शेवटी हा खेळ महाराष्ट्राचा आहे आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात खेळला गेला आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय खेळ आणि त्याच्यानंतर ऑलिम्पिकमध्ये त्याचा सहभागी झाला आणि म्हणून महाराष्ट्राचा कबड्डीचा खेळाडू हा कसलेला असतो, मेहनती असतो आणि संघर्ष करतो, याचं चित्र आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळालं.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.